नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. गेले सुमारे दोन महिने वादाच्या केंद्रस्थानी असलेले धनंजय मुंडे आता अंगावर आलेल्या विरोधकांना थेट शिंगावर घेण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना काहीसे नरमलेले मुंडे आता मात्र राजीनाम्यावर खुलेआम भूमिका घेत आहेत. अचानक गेल्या आठवड्यात असं काय घडलं की धनंजय मुंडे यांची भूमिका इतकी तीव्र आक्रमक झाली? धनंजय मुंडे यांच्या वादाच्या पन्नास दिवसांनी घडलेल्या प्रकरणातला एक आरोपी अद्यापही पकडला गेलेला नसताना मुंडे राजीनामा द्यायला तयार नाहीत. ही स्थिती कशामुळे निर्माण झाली आहे? त्यातही जेव्हा धनंजय मुंडे राजीनाम्याची मागणी धुडकावून लावतात तेव्हा त्याचा अर्थ काय असतो ते समजून घेऊयात आजच्या विशेषमध्ये. धनंजय मुंडे वादाच्या केंद्रस्थानी असताना नवी दिल्लीला पोहोचले. नवी दिल्लीला त्यांनी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली. मुंडे राज्यात अन्न नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत. त्यांनी केंद्रात त्याच खात्याचं काम पाहणाऱ्या प्रल्हाद जोशी यांची भेट घेऊन शासकीय कामकाज केलं. हे शासकीय कामकाज करत असताना धनंजय मुंडे यांनी आपल्या विभागाच्या अनुषंगानं असलेल्या मागण्याही मांडल्या. त्यांच्या चेहऱ्यावर आत्तापर्यंत राज्यात सुरू असलेल्या वादाचा लवलेशही नव्हता. आणि इतकंच नाही तर ही बैठक आटपल्यानंतर धनंजय मुंडे यांनी पत्रकारांसमोर काही विधानं केली. त्यातलं पहिलं विधान होतं, पक्ष आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी म्हणजेच अजित पवारांनी सांगितलं तरच ते राजीनामा देतील. मुंडे स्वतःला नैतिकदृष्ट्या चुकीचं समजत नाहीत. धनंजय मुंडे चूक आहेत का ते सांगण्याची जबाबदारी त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर टाकली आहे. हे विशेष.
महायुती सत्तेत येत असतानाच नेमकी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. या हत्येपासूनच धनंजय मुंडे विरोधकांच्या निशाण्यावर आले. त्यांच्यावर विरोधकांकडून लावण्यात आलेले आरोपही गंभीर स्वरूपाचे आहेत. विरोधकांनी त्यांच्यावर आरोप लावला की धनंजय मुंडे वाल्मिक कराड या कुख्यात व्यक्तिमत्वाची कायम पाठराखण करतात. बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडवणं याला धनंजय मुंडे जबाबदार आहेत. वाल्मिक कराडच्या सोबत धनंजय मुंडे यांचे आर्थिक हितसंबंध आहेत, हा अत्यंत गंभीर आरोप पुराव्यानिशी समोर आणला गेला. संतोष देशमुख हल्लेखोरांना धनंजय मुंडे यांनी पाठीशी घातलं.
टार्गेट करून एखाद्याला संपवणं हे फक्त त्यांनी चालू केलेलं आहे. यामध्ये जे नेते आहेत बीड जिल्ह्यातले, बाहेरचे, यात आपले कॉमेडी मॅन आहेत जिल्ह्यातले एक आष्टी मतदारसंघाचे आमदार आमदार सुरेश अण्णा धस, मुंब्र्याचे डॉन जितेंद्र आव्हाड साहेब, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि या जिल्ह्याचे खासदार ज्यांची सुरुवात नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या सोबत गेली दहा वर्ष गेली, त्या माणसांनी आज जिल्ह्यात अतिशय विष कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मुंडे जेव्हा स्वतःहून राजीनामा द्यायची शक्यता फेटाळून लावतात तेव्हा त्याचा अर्थ हा निश्चित असतो. धनंजय मुंडे स्वतःला निर्दोष समजतात, हा त्यातला पहिला अर्थ आहे. विरोधकांच्या आंदोलनाला धनंजय मुंडे यांच्या लेखी काहीही महत्त्व नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर गेल्या बऱ्याच दिवसांपासून विरोधक आंदोलन करतायत हे विशेष. मात्र दुर्घटनेबाबत मुंडे यांची भूमिका तटस्थ आहे. त्यांनी सातत्यानं हल्लेखोरांवर कारवाई व्हावी आणि इतकंच नाही तर दोषींना गंभीर शिक्षा व्हावी ही भूमिका मांडली आहे. पण त्यासाठी ते स्वतःला जबाबदार समजत नाहीत. पक्ष संघटना आणि नेतृत्वाची भूमिका धनंजय मुंडे यांना महत्त्वाची वाटते, म्हणूनच राजीनामा कुणी मागावा याबाबत मुंडेंचं एक विधान आहे. धनंजय मुंडे एका प्रकारे असं वागून असं म्हणून नेतृत्वावर सुद्धा दबाव निर्माण करतायत हे विशेष. मुंडे अशी भूमिका घेत असताना त्यांना नैतिकतेची आठवण द्यायला सुप्रिया सुळे पुढे सरसावतात.
आम्ही काय मागणी करतोय, आम्ही जे मागणी करतोय आणि सगळे पक्ष, त्याच्यात अजित पवारांचा जो NCP Ajit Pawar आहे तो पण आहेच ना मागणी करण्यात राजीनाम्यात. कुठला पक्ष आहे जो राजीनामा मागत नाहीये? म्हणजे त्यांचा स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या, आणि राजीनामा मी नैतिकतेवर मागतोय. मी एखाद्या पक्षात जर काम करत असेल आणि पन्नास दिवस माझ्यामुळे रोज पक्षाची हेडलाईन होत असेल ना, तर नैतिकतेने मी पहिल्याच दिवशी पक्षाला सांगितलं असतं, हा माझा राजीनामा, मा-, मी पक्ष वाढवायला इथे आलेली आहे, पक्षाला अडचणीत आणण्यासाठी नाही. माझ्यामुळे जर रोज हेडलाईन होत असेल तर मी एक पाऊल मागे घेते, माझी इन्क्वायरी घ्या, आणि जर दूध का दूध पाणी का पाणी हे मी केलं असतं.
दरम्यान मुंडेंनी राजीनामा का द्यावा याचं राजकीय विश्लेषकांच्या मार्फत आलेलं उत्तर काय आहे ते पहा.
मुळामध्ये या घटनेनंतर मा-, मराठवाड्यामध्ये मराठा वर्सेस वंजारी असा जो काही एक द्वेषाची भावना निर्माण झाली आहे, त्याच्यामध्ये एका बाजूला वंजारी एका बाजूला मराठा अशी मोठी दरी आहे आणि ये मराठा राजकारणातनं आपला राजीनामा मागे मागितला जातो आहे, आपलं पालकमंत्रीपद तर गेलंच आहे आणि हे सगळे मिळून म्हणजे धस असतील आणि बाकीचे सगळे जे आमदार आहेत हे सगळे बीड जिल्ह्यातले आमदार, त्यातले काही अर्थात अपवाद असतील भाजपचे इतर, पण महत्त्वाचे बाकीचे जे आहेत संदीप क्षीरसागर आणि बाकीचे सगळे लोक, हे सगळे लोक आपलं मंत्रिपद घालवायला बसलेले आहेत आणि हा केवळ मराठा वर्सेस वंजारी असा वाद आहे. आणि मग असा जर वाद असेल आणि यातनं जर आपलं राजकारण संपवत असतील तर आपण राजीनामा का द्यावा, ही धनंजय मुंडेंची भूमिका मला वाटतं असू शकते आणि म्हणून ते राजीनामा देत नाहीत.
यातच सुरेश धस बुधवारी मैदानात परत एकदा उतरले आणि त्यांनी नवीनच तोफ डागली.
बोगस उचललेले बिले जिल्हा वार्षिक योजना म्हणजे डीपीडीसी सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस अंतर्गत यावेळेस कोण पालकमंत्री होते? माननीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी मला वाटतं या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयाची बिलं उचललीत. कलेक्टरकडून पैसे जिल्हा परिषदेला डंप करायचे, जिल्हा परिषदेकडून डायव्हर्ट करायचे सार्वजनिक बांधकाम विभागात, आणि ते पैसे एकतीस मार्चलाच उचलण्याची गरज नाही. मग ते पैसे उचललेत कोणत्या दिवशी? पंचवीस सहा दोन हजार बावीस ला एकाच दिवशी सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये, एक रुपयाचंही काम न करता.
हे पहा, ह्या सर्व गोष्टी सर्व सर्व लोकांना माहीत आहेत, मुख्यमंत्र्यांना माहीत आहेत, उपमुख्यमंत्र्यांना माहीत आहेत. कोणाचा राजकीय वरदहस्त वाल्मिक कराडला होता. गेले चाळीस गेले चार वर्ष बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी आपले सर्व अधिकार हे वाल्मिक कराडला दिलेले होते. कार्यकारी पालकमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख वर्तमानपत्रात होत होता. हे सगळं बीड जिल्ह्याने पाहिलेलं आहे आणि हे पक्षश्रेष्ठींनाही हे सगळे ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. त्याच्यामुळे <clears throat> पक्षश्रेष्ठींच्यापासून काही लपवून ठेवलेलं नाही आहे.
या सगळ्या गदारोळात मुंडेंच्या विरोधातली आघाडी वाढतच गेली. मुंडेंच्या विरोधात स्वकीय आहेत आणि परकीय सुद्धा, पण या आघाडीतले प्रमुख चेहरे कोण ते पहा. धनंजय मुंडेंच्या विरोधातली प्रमुख आघाडी आहे सुरेश धस, सुप्रिया सुळे, अंजली दमानिया. यानंतर या आघाडीत नावं येतात जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनावणे, प्रकाश सोळंके. तर शेवटच्या टप्प्यात या आघाडीतली नावं आहेत संदीप क्षीरसागर, धनंजय देशमुख आणि मनोज जरांगे. मात्र कितीही झालं तरी मुंडेंच्या भूमिकेचा राजकीय अर्थ वेगळाच असतो आणि तो आपण लक्षात घेणार आहोत. धनंजय मुंडे राजकारणात Ajit Pawar यांचे खासम खास म्हणून ओळखले जातात. त्यांची राजकारणातल्या भूमिकांच्या अनुषंगानं ही ओळख आहे. पण अजित पवारांनी सध्या भुजबळांशी पंगा घेतलाय. भुजबळांना अजित पवारांनी मंत्री केलेलं नाही. अशातच धनंजय मुंडेंना दुखवून अजित पवारांना आणखी एक समाज दुखवायचा नाहीये. अजित पवारांना धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी महायुतीत सुरू असलेली कुरघोडी अमान्य आहे. त्याचबरोबर मविआच्या दबावाला अजित पवारांनी झुगारलंय. धनंजय मुंडे बराच काळ शरद पवारांच्या निशाण्यावर आहेत आणि अशाच स्थितीमध्ये जर धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला तर तो अजित पवारांचा पराभव असेल आणि शरद पवारांचा विजय. या सगळ्या गदारोळात पंकजा मुंडे मात्र अजित पवारांना भेटायला पोहोचल्या. पंकजा मुंडे आणि अजित पवारांची ही भेट शासकीय कामकाजाच्या निमित्तानं होती, पण धनंजय मुंडे वादात असताना पंकजा मुंडे अजित पवारांच्या बरोबर शासकीय कामकाज करताना दिसले आहेत.
हे पहा, उपमुख्यमंत्री हे वित्तमंत्री देखील आहेत. त्यांच्याकडच्या डिपार्टमेंटच्या आमच्या जिल्ह्याशी संबंधित काही विषयांचा त्यांनी अधिवेशनाच्या काळात वचन दिलं होतं की मी त्या बैठका घेईन. त्या पद्धतीने त्यांनी आमच्या डी सी सी बँकांच्या बैठका घेतल्या. त्याच्यामध्ये नाशिक आहे, बीड आहे, अनेक वेगवेगळे डेलिगेशन्स आहेत. तर बीडच्या त्यासाठी त्यांनी मला इथे बोलवलं होतं, त्या बैठकीसाठी मी आले. आणि आता जालन्याची डी पी सी आहे एक तारखेला आणि उद्या मला वाटतं बीडची डी पी सी आहे. तर जाऊ डी पी सीला, मी पण पाच वर्षाच्या नंतर चालले आहे.
या राजकारणामध्ये जात विसरून कशी चालेल? महाराष्ट्राचं राजकारण त्या जातीच्या समीकरणात पुरतं अडकून गेलंय आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा होणं आणि न होणं याला सुद्धा जातीची समीकरणं कारणीभूत आहेत.
मुळामध्ये काय की वंजारी समाज मुंडेंच्या मागे उभा राहिला आणि मुंडे हे भाजपचेच नेते होते, त्यामुळे नॅचरली सुरुवातीपासूनच त्यावेळेपासूनच वंजारी समाज हा भारतीय जनता पक्षाचा मतदार आहे. मी आता म्हटलं तसं युतीचं युती सरकार पंच्याण्णवचं सत्तेत येण्यात सुद्धा जे काही महत्त्वाचे पाच सहा घटक होते त्याच्यामध्ये जातीय दृष्टिकोनातनं वंजारी घटक वंडारी वंजारी समाज हा महत्त्वाचा घटक होता आणि तो परंपरागत भारतीय जनता पक्षाचा मतदार तेव्हापासून आहे, तो आजही आहे. लोकसभेमध्ये काय झालं आपण बघितलं, बीडमधलं बोलतोय मी, बीडमध्ये मराठा वर्सेस वंजारी असं जे काही झालं त्याच्यामध्ये मुंडेंचा पराभव झाला, मुंडे घराचा एका अर्थानं तो पराभव होता. त्यामुळं वंजारी समाज हा भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे. भारतीय जनता पक्षाच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून वंजारी समाज मुंडेंच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या मागे आहे आणि तो आजही तितकाच ठामपणे आहे. त्यामुळं जो परंपरागत मतदार आहे तो भारतीय जनता पक्ष गमावणार नाही, त्याला नाराज करणार नाही.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.